तर याची एवढी वह्या पुस्तकं आमच्या या दिवाणवर पडली तर मला असं वाटलं की आज काय आता याची बोर्डाचीच परीक्षा चालू आहे. तर नुसता घरभर पसारा आहे याच्या अभ्यासाचा. तर सुप्रभात, good morning, Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर देवपूजा वगैरे उरकलेली आहे, आज सोमवार आहे आणि आता आपले रुद्रदादा आहेत, काही त्यांचे पेंडिंग असतील, गेले नसतील त्याच्या आता त्याची झेरॉक्स काढायला मला खाली जायचं आहे, कारण पेपर चालू आहेत ना आता, ती मधली पानच नाही त्याच्याकडे अभ्यासाला. म्हटलं चला आता झेरॉक्स काढून येऊ. तू अभ्यास कर, मी आलो झेरॉक्स घेऊन. हा, आणि पसारा करू नको घरात, कळलं का? याला तर फटके आहेत मग तुला आज, आज तुला मारणारच आहे मी. तो सापड बघतो मला, आज तुला फटके देतो का नाही बघ. तर याची एवढी वह्या पुस्तकं आमच्या या दिवाणवर पडली तर मला असं वाटलं की आज काय आता याची बोर्डाचीच परीक्षा चालू आहे. तर नुसता घरभर पसारा आहे याच्या अभ्यासाचा. हां, तसं काय दहावीच्या परीक्षेलाच बसला हा निर्लज्ज. बघा कसा ते लक्ष तरी देतोय का मी बोलतोय तरी. अरे पोरा पाहू शकता, वा वा वा, दहावीच्या बोर्डचा अभ्यास रुद्र. तर आज सोमवार पण आहे, मग तसं घेतलं महाराजांचं दर्शन घेतलं आणि आपल्या घरी गजरा आणि फुलं घेतली आपल्या घरच्या महाराजांसाठी. चला आता झेरॉक्स काढू रुद्राच्या आणि तसंच घरी निघूयात मग. चलो. तर रुद्रदादाच्या काढल्या झेरॉक्स ज्या काढायच्या, तर रुद्रनी ज्या डॉक्युमेंट पाठवले होते त्याचे झेरॉक्स काढले आणि आलो आता घरी. आता किती अभ्यास करतोय बघूयात. करतो करतो अभ्यास करतो, नाही तर परत माझ्यावर चिडल तो, मी व्हिडिओ असं का बोलला आणि का नाही बोलला. तर चला आवरून घेऊ महाराजांचं पण आवरू जरा. रुद्र धर रे बाळा. तर मग काय एडिटिंग करत बसलो होतो आणि आता खूप भूक लागली, तर आता जेवण करून घेऊयात आणि परत मग बसूयात. थोडंसं बाहेर जायचं आहे कामासाठी, ते काम करून येऊन मग एडिटिंगला बसून. चला जेवायला काय केलं बघूयात आज. खूप छान मस्त असं जेवण केलं वनिताने. भाजी तर खूप भारी झालेली आहे, वांग्याचं भरीत आहे, एक नंबर. सहसा मी वांगं खात नाही, पण भरीत एवढं भारी झाले ना, फक्त भाकरी पाहिजे होती खायला. आई असते तर आईकडनं भाकरीच करून घेतली असती, पण आई पण नाही घरी. घेतो जेवून मस्त पैकी. चला तर मग थोडी दिवाबत्ती वगैरे करून घेऊ आणि चहा वगैरे पिऊन घेऊयात. एडिटिंगला बसलो होतो दुपारी, त्याच्यानंतर थोडा आराम केला.
रुद्र अजून आला नाही ट्युशनवरनं. आता आता उद्याची तयारी करायची, उद्या शूटला जायचं आहे, म्हणून चार्जिंगला वगैरे सर्व लावून ठेवतो, म्हणजे सकाळी लवकर जायचं ते आता. आणि आणि दुपारचं साडेबारा एकचंच लग्न आहे. चार्जिंगला लावून घेतो सगळ्या बॅटऱ्या वगैरे. आणि आता जेवायला चालू आहे. आणि तसंच आपला आवडता शो बघणार आहे आता, Bigg Boss Marathi season six. तर रुद्र गेलाय बहुतेक सोनूकडं, सोनूकडे गेलाय ना का?
हम्म.
आता घेऊया जेवण आपण. चल, म्हणजे काय खटपट खटपट चालली काय माहिती, काय करते.